इंदेवाडी तालुका जिल्हा जालना येथील Ganpati Nagar, Matoshri Nagar, Gokuldham society, GIS quarter society, Shivneri colony, Banjara colony, Jai Bholeshwar Nagar, Ashtavinayak Nagar, Omkareshwar Nagar, Hanuman Nagar, Samarth Nagar, Salge Nagar, Shivdatt Nagar, Sangharsh Nagar इत्यादी परिसरातील नागरिकांनी आमदार अर्जुनराव खोतकर यांचा विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल भव्य नागरी सत्कार दिनांक 3 रोजी इंदेवाडी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी नागरिकांनी परिसरातील समस्यांची आमदार यांना जाणीव करून दिली. तसेच येथील अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचा प्रश्न तातडीने मार्गी लावण्यासाठी नागरिकांनी निवेदन दिले. यावर बोलताना आमदार अर्जुन खोतकर यांनी आपण या समस्येसाठी तातडीने लक्ष घालून लवकरात लवकर या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावू, तसेच रस्त्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय पुन्हा मत मागण्यास येणार नाही असे आश्वासन यावेळी दिले. यावेळी किशोर पांगारकर, सुमित वाघमारे, रेखा तौर, श्रीकृष्ण पांडव, बाळासाहेब बोंदरवाल इत्यादी उपस्थित होते. यावेळी परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. नागरिकांचा सूत्रसंचालन आणि कोल्हे यांनी तसेच प्रास्ताविक प्रमोद पवार यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी सुखदेव पाटील बुंबर, श्री विष्णू एडके, विजय इंगळे, सुरेश मदन, औदुंबर मातने, विष्णू मानकर, राम राठोड यासह परिसरातील नागरिकांनी परिश्रम घेतले.
तर मला पहिला रस्ता करून द्या, नंतर नाल्या करू. आता पुन्हा रस्ता केला आणि तुम्ही त्याच्या पाठीमागं लागताल. 3.5 कोटी 4 कोटी जवळपास आपल्याला लागतील रस्त्याला. तो 4 कोटीचा निधी या DPDCच्या माध्यमातून तुम्हाला मला जसं जमल तसं मुख्यमंत्र्याकडून विशेष बाब म्हणून, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबाकडून त्यांच्याकडून विशेष बाब म्हणून जर आपल्याला आणता आला तर तोही या ठिकाणी आणतो. त्यामुळे तुम्ही या 2 महिन्यामध्ये, 1 महिना 2 महिन्या 3 महिन्यामध्ये तातडीनं आपला प्रश्न हा निकाली काढून तुम्हाला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी घेतो. खरं तर मी आपला खरंच मनापासून प्रत्येकाचा, इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाचा मनापासून आभारी आहे. अशा अनुकूल परिस्थितीत सुद्धा तुम्ही मला एकदम मोलाची साथ दिली आणि आपला उमेदवार म्हणून मला विजयी केलं. आम्ही पण त्या पद्धतीनं तुम्ही विचार करा की सभागृहात गेलो तरी सरकार जरी असलं तरी सरकारच्या विरोधामध्ये किंवा शेतकऱ्यांच्या बाजूने, सामान्य लोकांच्या बाजूने, कष्टकऱ्यांच्या बाजूने आपला विषय मांडायला मी कधी सोडत नाही, मागं पुढं पाहत नाही. तुम्ही बघताय की थेट शेतकऱ्याची बाजारपेठेपासून तर गावातल्या समस्यापर्यंत, गावातल्या समस्यापासून तर सामान्य माणसाच्या समस्यापर्यंत मी चूप बसणारा किंवा मुक्का आमदार, बाहेर आमदार नाही. मी सभागृहात जाऊन बोलणारा आमदार आहे, सभागृहात जाऊन आपली भूमिका मांडणार आहे. आपल्या लोकांचं जे ग्रहण आहे ते त्या शेवटी तुम्हाला निवडून आम्हाला दिलं कशासाठी?
की आपल्या समस्या तिथं जाऊन मांडावी यासाठीच तुम्ही आम्हाला निवडून दिलेले आहे. आपल्या भागात ते प्रश्न मांडण्यासाठी तुम्ही आम्हाला तिथं पाठवलेले आहे. त्यामुळं तुम्ही प्रत्येक दोन अधिवेशनं झाले, दोन्ही अधिवेशनातला माझा रेकॉर्ड काढून घ्या, माझं तिथलं बोलणं काढून घ्या. तुम्ही प्रत्येकाने बघा की मी कोणत्या विषयाला, आरोग्याच्या विषयापासून, रस्त्याच्या विषयापासून, सार्वजनिक सर्व विषयापासून, खेळापासून तर विद्यार्थ्यांच्या पुढच्या भवितव्याबद्दल सातत्याने हे प्रश्न मांडण्याचा पुरेपूर प्रयत्न आपण या ठिकाणी करतो. मला समाधान आहे की या 6-7 महिन्यामध्ये आपण 400 कोटीपर्यंतचा निधी आपण या शहरामध्ये आणू शकलो. तुम्ही बघता की तुमच्या आसपास, जसा तुम्ही उल्लेख केला तुमच्या भागाचा, की तुमच्या भागामध्ये किती पैसा आपण त्या ठिकाणी एका भागामध्ये एवढा पैसा दिला आपण त्या ठिकाणी, इतकं काम त्या ठिकाणी झालं. तर माझं तर निश्चितपणे म्हणणंच आहे की सर्व इथं दिसणारी माणसं मला माझी दिसतात, मग माझ्या माणसासाठी नाही करायचं मग कोणासाठी करायचं? सर्व माझ्या माझ्या घरातली माणसं दिसतात. त्यामुळे या आपल्या परिवारातल्या लोकांसाठी नेम धाब्यावर बसून जरी आपल्याला करावं लागलं ते करू. मग पाणी असेल, शेवटी तुमच्या मागण्या तरी काय असतात? वॉटर, गटर, मीटर, याच्या पलीकडे काही नसतं. तुम्ही सांगा बरं, आपली घंट्या घंट्याला लाईट जायची जालन्याची, एक फटका द्यायला कशी नीट झाली? झाली ना नीट. आता लाईट जा पहिले घंटा, अर्धा घंटा लाईट जायची, अर्ध्या घंटा लाईट जायची, मग हातामध्ये आसूड घ्यावा लागला ना, मग पाऊस आला तरी आभाळ आला तर जायची लाईन, फक्त आभाळ आला की लाईट जायची. पण मग ते नीट करावं लागले मला. आणि त्यामुळे कधी कधी आपल्याला ते माझा स्वभाव नाही तो कोणाला असं तोडून बोलायचा, परंतु त्या दिवशी ते बोलावं लागलं आणि मग त्या परिणाम असा झाला की आता लाईट जाणं तर तुम्हाला इथे जनरेटर लावावा लागला असता आज, बरोबर आहे की नाही? त्यामुळं लाईटचा विषय आपण निकाली काढला, एक एक विषय आपण निकाली काढतो. पाण्याचा विषय, तुमची आता टाकी बघता, इथं बाजूची टाकी इथूनच आम्ही तुम्हाला आता पुढे देणार आहेत. जरी ग्रामपंचायतमध्ये असते तरी तुम्हाला इथूनच आपण पाणी ते दिलेलं आहे याच्या योजनेहून. त्यामुळं या सर्व बेसिक गोष्टी, या बेसिक गोष्टी आपण या ठिकाणी करायला लागलेलो आहेत आणि मला तुमचा सर्वांचा आशीर्वाद हवा या कामासाठी. आणि शेवटी आशीर्वादाशिवाय काही होत नाही. तुमच्या सर्वांचे ब्लेस, सर्वांचे आशीर्वाद, सर्वांचं सहकार्य असेल, मनातून भावना असेल तर निश्चितपणे तो आशीर्वाद मला मिळतो आणि त्या माध्यमातून मग तिथं आपला प्रभाव पडतो आणि मग आपण तिथं त्या कामाला गती त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि तो आशीर्वाद घेण्यासाठी मी आपल्याकडं जसं म्हणले ते किंवा काम करायला मी तिथे येतो मी. आणि एवढ्या मोठ्या संख्येने आम्हाला शेवटी पुढायला पाहिजे काय? आमच्या टॉनिक हेच आहे, आमची ताकद हीच आहे. एवढ्या बहिणींचा आशीर्वाद, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचा आशीर्वाद, एवढा तुमचा आशीर्वाद या सर्वांचा मिळतो, ही आमच्यासाठी अत्यंत जमेची आणि अत्यंत महत्त्वाची बाब या ठिकाणी आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.